नमस्कार मंडळी, आज किवळे घाटामध्ये पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक रामनाथ शेठ विष्णू वारिंगे आणि राहुल शेठ गोरे बैलगाडा संघटना आज ओम्या आणि शंभूची एक डोळ्याची पारणं फेडणारी बारी झाली. एक सेकंद आतमधून आत्तापर्यंत किवळे घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी झाली नव्हती आणि आज रेकॉर्ड ब्रेक बारी, डोळ्याची पारणं फेडणारी बारी आज थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. आज आपल्याला पाहायला भेटन ओम्या, शंभू आणि आज चिकण्याबरोबर टेमगिरे बैलगाडा संघटना लकी बैलाचे मालक यांचा आज कांड्यावरती पण बैल होता. तर आज यांची थोडक्यात मुलाखत पाहायला भेटन. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज किवळे घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी झाली. ओम्या आणि शंभू एक सेकंद जवळपास आतमधून या बारी. आजचं नियोजन कशा पद्धतीने होतं, घाट कशा पद्धतीने वाटला आजचा तुम्हाला?
किवळे घाट ह्या खेड तालुक्यातला एकदम नामांकित घाट आहे. या घाटाला खूप वर्षाची परंपरा आहे. किवळे घाट पूर्वी पण 3-3 4-4 दिवस घाट चालायचा आणि एकदम शिस्तबद्ध घाट, शिस्तबद्ध निर्णय अशा किवळे घाटाची आख्यायिका आहे. ज्यावेळी हा घाट शर्यती आयोजित झाल्या त्याचवेळी आम्ही ठरवलं होतं की शंभू आणि ओम्या ह्या घाटात आपण एकत्र झुपून पाहूया आणि त्याप्रमाणे आम्ही दोघांनी सुद्धा बोलणी होऊन सर्व संघटनेच्या गोरे साहेबांच्या संघटनेच्या, वारिंगेंच्या, आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, मुख्य कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि इथं किवळे घाटात शंभू आणि ओम्या झुपायचं आयोजन केलं आणि त्या बैलांनी सुद्धा सर्व प्रेक्षकांची, गाडा शौकीनांची आणि आमची पण त्यांनी मान राखला आणि आजपर्यंत इतिहासात नव्हती एवढी 10 80 87 एवढी बारी आज झाली. ही बारी म्हणजे किवळे घाटाचं हे रेकॉर्डच तोडलेलं आहे या बैलांनी आणि एकदम नियोजनबद्ध जुपणी, नियोजनबद्ध सुट्टी असे झाल्यामुळंच बैलंसुद्धा चांगली पळाली आणि अशा प्रकारे हे आयोजन झालेलं आहे.
खरंच मामा आज चांगली बारी झाली. आम्हाला याच्या आधी हरण्याबरोबर ओम्या पळताना दिसला होता, त्यावेळेस बारी व्हायची, पण आज एक रेकॉर्ड ब्रेक बारी शंभूबरोबर एक नवीन घड्याळ पाहायला भेटलेलं. तर ओमेची खरेदी कुठनं झाली मामा लहानपणापासून?
ओम्याची खरेदी जालना औरंगाबादमधून झालेली आहे 2 दाती असताना. त्यानंतर गेले 5-7 वर्ष आलो ओम्या पळतोय. आता 6 दात होऊन गेला बैल आणि तरी पण ते स्पीड आहे. म्हैसूर बेरड म्हैसूर जातीचा आहे. आणि आजची जो ओम्या संघ शंभू पळाला, हा शंभू पण गेले 10-15 घाट झालं एकदम स्पीडनी, म्हणजे तसा गेल्या वर्षीपासूनच पळतोय. त्याच्या इतका तर गेल्या वर्षी दाट बैल कोणता झुपला नसेल असं मला वाटतं. एकदम लहानपणापासूनच जशी काय त्याची तयारी गोरे साहेबांनी करून घेतली होती. आणि आत्ता आपण ज्या ज्या घाटात आम्ही आवर्जून बारी बघायचं त्या त्या टायमाला शंभू हा पळताना आम्हाला सर्वांना आवडायचा की हा बैल ओम्या संग जाऊ शकतो असा आम्हाला विश्वास होता. आणि कोणत्या घाटात गेलं तरी ओम्याबरोबर ओम्याच्या शेजारी अशी बारी असायची शंभूची. आणि त्यामुळं सर्वांनी मिळून हे आयोजन नियोजन केलं की शंभू आणि ओम्या एकदा आपण टाकू, बघू कशी बारी होती. अशा प्रकारे शंभूनी ओम्यानी लोकांच्या डोळ्याचं पारणं फेडलेलं आहे आज.
गोरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज शंभू आणि ओमेची जी बारी झाली आज काय सांगसान? आज घड्याळ एक सेकंद आतमधून आलं, डोळ्याची पारणे फेडणारी आज बारी, त्या बारीबद्दल काय सांगसान?
शंभूची ओमेची वारी ही झाली ती म्हणजे बरेच दिवसाची इच्छा होती आमची रोहित शेठ काळोखेंची की एकदा आपल्याला ही बारी चांगली करायची. आणि बारी होत असताना आम्हाला जी मनात जास्ती होती की आमचा शंभू हा बारीकच आहे, किती काय केला तरी. आणि ओम्या बैलाचं नाव एवढं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलंय आणि त्या बैलावर आमचा शंभू पळायचा आहे ते मनापासून आम्हाला पहिली भीती वाटत होती. पण रोहित शेठने आम्हाला संपूर्ण खात्री दिली की तुमचा शंभू या ओम्याबरोबर चांगला पळन. आणि आज खरं ते बघ आनंद वाटला की 10-87 ही शंभूची आणि ओमेची चांगली बारी या ठिकाणी झाली, ही खूप मनापासून मला समाधान वाटलं.
आता आपण कित्येक वर्ष जवळपास राजकीय क्षेत्रामध्ये, तर आता बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण पहिल्यापासूनच आहे, पण बैलगाडा क्षेत्रात ज्या वेळेस तुम्ही आले घाटामध्ये यायला लागले तर एक प्रकारे बैलगाडा क्षेत्रातली जी मैत्री काय सांगते तुम्हाला आज बैलगाडा क्षेत्रातली मैत्रीबद्दल?
नाही, आता राजकारण आणि बैलगाडा क्षेत्र हे दोन वेगळ्या बाजू आहे. आता मी जर राजकीय दृष्टीने जर बघायचं गेलं तर माणसावर गॅरंटी नाही. आपण आता राजकारण बघतो, मग राजकारण वेगळ्या स्तराला जायला लागलंय, कोणावर विश्वास ठेवला की तेव्हा विश्वास दाखवतोच. बैलगाडा घाटात मी जसं एक वर्ष आलोय बैलगाडा क्षेत्रामध्ये नवीन चालू झालंय, गेले एक वर्षापासून मला असं जाणवलं नाही की बैलगाडा घाटात की एकदा दिलेला शब्द माणूस कधी मोडतोय. आणि घाटात एकदम मनापासून म्हणजे बैलांनी आता मला जसं बैल मला लागली तर बैलांनी एकतर मालकाला एवढं नाव वर नेऊन ठेवलंय की मनात भावना अशा होत नाही की एक नंबर बैलांनी नाव केलेलं आहे. तसं त्याच्यात.
शंभू बैलाची खरेदी कुठनं झाली ती तुमची?
आता मामाने सांगितलं, मामाचा जिकडून आलाय तिकडून शंभू आलाय, म्हणजे एकाच गावातली आहे असं वाटायला लागलं मला तर. ते माझं पण संभाजीनगर जालना त्या भागातलाच बैल आहे तो पण शंभू.
आज आपला मावळचा ओम्या ह्या बैलाबद्दल काय सांगसान तुम्ही आज?
मावळचा ओम्या जसं आम्ही बघतोय घाटामध्ये की सुरुवातच आम्ही बैलगाडा घाटा याच्यात झाली आणि ओम्याचं नाव तो वसून बघतोय तर आजपर्यंत काय ओम्याचं नाव आहे. फक्त आमच्या मनातली एक इच्छा राहिली की आम्हाला मण्याबरोबर एकदा शंभूला झोपायचं होतं, ती इच्छा एकदा ती अपूर्ण राहिली, पण ती अपूर्ण राहिलेली इच्छा आता आमची ओम्याबरोबर या ठिकाणी झाली असं आम्हाला वाटते.
मामा, पहिला दिवस किवळे घाटामध्ये घाटाचा राजाची बारी होती, आपला शंभू बैल होता. आम्हाला चऱ्होली घाटामध्ये ओम्याबरोबर पाहताना पाहायला भेटला होता आणि त्याच वासराने पहिल्या दिवशी घाटामध्ये घाटाचा राजाची बारी केली, त्याबद्दल काय सांगसान?
पहिल्या दिवशी केवळ्याच्या पहिल्या दिवशी शंभूचं आणि रोहित भाऊ काळोखे यांच्या जपानचं आम्ही नियोजन केलं होतं आणि आम्हाला खात्रीच होती की बारी त्या दिवशी पण चांगल्या चांगल्या बाऱ्या होत्या घाटात, सुलतान वगैरे अशा बऱ्याच बाऱ्या होत्या, पण आम्हाला खात्री होती की वासरं चांगली पळतील, कारण जपाननी पण पेट झालं अनेक घाटात 1 नंबर फायनल 2 नंबर फायनल केल्या होत्या. आणि शंभू आता नुकताच म्हणजे आज तिसऱ्यांदा किवळ्या घाटात आपण त्याला झुपला. पहिला एकदा ओम्या संघ डायरेक्ट ओम्या संघ चौरीला झुपला, नंतर वापगावला झुपला जोकाडात आणि तिसऱ्यांदा आता जपान संघ झोपला. तर पहिल्या दिवशी जे केवळ्याची जी आयोजन झालं त्यामध्ये आम्ही म्हणजे अनेक घाटात जपाननी पण फायनली केल्यामुळं आणि शंभू पण चांगला पळत असल्यामुळं ही जोडी पहिली ओम्या पोरच कांड्यावर पळत होती. आणि ज्यावेळी जपानला माग घेतला त्यानंतर 1-2 महिन्यानंतर शंभूला आम्ही माग घेतला आणि ही जोडी इथं झोपायची म्हणून आमचं ठरलं. आम्हाला खात्री होती की ही वासरं चांगलाच नाद करतील आणि लोकांचं पारणं पेटतील. त्यांनी पण त्या दिवशी 11 सेकंद 02 मिलीनी घाटाचा राजा आणि 1 नंबर फायनल सुद्धा त्यांनी वासरांनी केली. आणि ते आयोजन करताना आम्ही त्या आयोजन करताना सर्व जे काळोखे मामांच्या संघटनेची कार्यकर्ते असतील किंवा आमच्या संघटनेचे कार्यकर्ते असतील यांनी जुपणी सुट्टी एकदम व्यवस्थित केल्यामुळं त्यात ही बारी एवढी आतून आली आणि वासरं सुद्धा चांगल्या पळाल्यामुळे ती घाटाचा राजा आणि फायनल 1 नंबरच्या फायनलमध्ये राहिली.
आम्हाला शंभू आणि ओम्याचं घरचं जुकाट परत कधी पाहायला भेटन?
तसं शंभू एकदम आदत वासरू आहे, अजून 16-17 महिन्याचं वासरू आहे, त्यामुळं लय घाई करू नको, दुखापत वगैरे होईल. आता ज्या पंच शंभू चांगला पळतोय, आम्ही अशा तऱ्हेने जरा शेडाला शेड वयाला वय झोपायचं ठरवलेलं आहे. पण भविष्यात नक्कीच परत एकदा लवकरच बघायला मिळेल. पण वयाने लहान असल्यामुळं थोडी आम्ही रिस्क पण घेत नाहीयेत, काय लागालागी होणे वासराला म्हणून. तर बघू आता जरा थोडी तो उंची वाढली, तब्येत झाली का मग झोपू आपण.
शंभूची खरेदी कुठनं झाली?
शंभूची याच किवळे गावातूनच खरेदी झाली. आमचे नातेवाईक आहेत, मेवणे आहेत आमचे, विठ्ठल मामा कडुसकर, अर्जुनराव कडुसकर, संपत रावे बाचा. तर इथनंच त्यांनी सांगोल्याच्या बाजारातून हे वासरू आणलं होतं आणि 5-7 महिने जवळजवळ त्यांच्याकडे होतं, 7-8 महिने चांगलं पळत होतं. आणि इथून आम्ही त्याची खरेदी केलेली, पाहुण्याकडून, आमच्या कडुसकर पाहुण्याकडून खरेदी झालेली.
चरोलीच्या घाटामध्ये शंभूला ओम्याबरोबर जुपायचं नियोजन कशा पद्धतीने केलं? कारण एवढ्या आदत वयातला गोरा होता.
काल सिरियलला आहे ना शंभू आणि पैजण पुढं होता, कांड्यावर होता आणि चिकणे आणि ओम्या पाठीमागं होतं. पण त्या घाटात काय आलं, थोडं प्लाउड लावलेलं होतं खाली, तर सिरियलला थोडा ओम्या त्या प्लाउडला बिचकला, म्हणून परत सिरियलला तो बिचकून बारी पुढे जाऊ नये म्हणून मग आम्ही ऐनवेळी संघटनेच्या सगळ्या लोकांनी निर्णय घेतला आणि मग शंभूला त्या दिवशी पाठीमाग घेतला फायनलच्या वेळी आणि चिकण्याला जो सिरियलला पळाला होता ओम्या बरोबर त्या बैलाला कांड्यावर घेतला. मग अशा तऱ्हेने नियोजन केलं आणि तिथं 2 नंबर फायनल झाली आपली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
मी संदीप विठ्ठल जाधव, चाकणचा रहिवासी असून या ठिकाणी किवळ्याच्या यात्रेनिमित्त शंभू आणि ओमेच्या वास्तविक पाहता ही बारी पाहण्यासाठी आलो होतो. परंतु खरं डोळ्याचं पारणं आपण तुम्ही म्हणताय माईकमध्ये, तर डोळ्याचं पारणं कसं असतं ते आज ह्या दोघांची बारी पाहून आमचं डोळ्याचं पारणं फेटलं. आणि शंभूविषयी जर सांगायचं झालं तर स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे या रूपानेच या ठिकाणी मला शंभूमध्ये दिसत आहेत असं माझी वैयक्तिक इच्छा आहे किंवा माझं त्या पद्धतीचं मन झालेलं आहे. कारण शंभू आणि इतका शांत तसेच भाऊंचा स्वभाव होता, त्या स्वभावाशी हे मिळतं जुळतं आहे. आणि खऱ्या अर्थानं भाऊंचं नाव लौकिक ह्या पुढून काळामध्ये शंभू हा निश्चितपणे काढणार आहे, हे मला हे या ठिकाणी वाटतं असं.
दादा नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव अक्षय प्रकाश चव्हाण, मी राहणार संभाजीनगर. संभाजीनगर पुढून 50 किलोमीटर माझं गाव आहे.
आणि अगोदर आम्ही हरण्या दिलता शेटला, राहुल शेटला. त्याच्यानंतर साजन तुफान शंभू. तर शंभू एकदम लहान लहान होते आणि राहुल दादांनी गॅरंटी देत नव्हते शंभू पळत म्हणून घाटात, पण तोच शंभू घाटात पळाला.
आपल्या इकडे संभाजीनगरला तो शंकरपटात पळालेला होता ना?
हो.
मग खरेदी कशी झाली? राहुल साहेबांनी तुम्हाला फोन केलता का त्यांनी व्हिडिओ वगैरे बघितले होते पळताना आधी?
नाही, काहीच नाही. हरण्याची आम्ही शोध काढला, त्याच्यानंतर आम्हीच भेटायला आलो राहुल दादाला. त्यानंतर पप्पाची आणि त्यांची खरेदी बोलणं झालं.
आज किवळे घाटामध्ये डोळ्याची पारणं पेडणारी बारी झाली. आपला शंभू बैल ओम्या बैलाबरोबर पळालेला, काय वाटते आज?
आज लई छान वाटलं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला आपला परिचय करून द्या ना.
मी संपत सदाशिव कडुसकर, म्हैसूर बैलांचा व्यापारी.
आज किवळे घाटामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक डोळ्याची पारणं पेडणारी बारी, मावळ किंग ओम्या आणि शंभूची बारी. आपलं आपण दिलेला चिकण्या बैल पण आज कांड्यावरती होता.
हा.
काय सांगसान आजच्या बारीबद्दल, काय सांगसान चिकण्या बैलाबद्दल, काय सांगसान?
चिकण्या बैलाबद्दल सांगायचं असं झालं तर चिकण्या बैल मी तामिळनाडूमध्ये खरेदी केला होता. तर चिकण्या बैल इथं आले आजारी पडला, तो कुणी घेईना, तो मी जितू बच्चे यांना दिला हिद्रुजला. त्यांच्याकडनं बैल त्यांना सांगितलं फक्त बैल आजारी आहे, त्यांनी व्यवस्थित बैल जपला आणि त्यानंतर बैल पळायला लागला. मामानं म्हणलं एवढा बैल घ्या, मामाने तो बैल घेतला आणि तो बैल आज टॉपला पळतो 1 नंबरला. तो बैल मी आणला, माझ्या पारखीने आणला, जितू बच्चनला त्यांच्याकडून रामनाथ वारंगे यांनी घेतला. शंभू पण मी दिला. तो परवा दिवशी जी बारी झाली ना किवळ्याच्या घाटात पहिल्या दिवशी 11-0-2 मिली. तो शंभू मामा आपल्याला विकायचा नव्हता. मामा म्हणले मला शंभू पाहिजे, मी मामाला शंभू देऊन टाकला. माझ्या चुलत्याचा विठ्ठल दामू कडुसकर यांचा, त्यांना शंभू त्यांनी माहिती त्यांना देऊन टाकला. आणि ज्यावेळेस मामा काय नव्हतं, मामा म्हणले आपल्याला गोडं कधीच नाही घ्यायचं, पण मामा म्हणलं एवढं गोडं घ्या, हे गोडं सुद्धा आपण दिलं मामांना.
ससा बैल पण आपणच दिलेला.
सासा बैल पण आपण दिला मामांना. सासा बैल त्यावेळेस बी मामा म्हणले मला हा न्यायचा आहे, म्हणलं मामा बिंदास घेऊन जा. कोणत्याही बैलाची आत्तापर्यंत मामा संघ किंमत केलेली नाही. मामा म्हणजे आमच्या घरातले मावळणीच्या, माझ्या सख्या मावळणीचा धीर आहे.